गुड मॉर्निंग मित्रांनो. आज आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, रविवार आहे. फिरायला आलोय आम्ही समुद्रापाशी. आवाज येतच असणार आहे. थोडं म्हणलं तुम्हाला कोकणची झाडी दाखवू म्हणून इकडनं घेतलं. पर्यटक भरपूर आहेत, अजूनही येतातच आहेत. शनिवार रविवारची सुट्टी, ओहोटी चालू आहे. मला वाटतं ओहोटी संपून भरती चालू झाली आहे असं वाटतंय एकंदर. ही आहे कोकणातली मजा. इकडं बघ, हाय सांग. <laughs> छान आहे, छान वाटतंय. ढग आलेले आहेत, सूर्य अजिबात नाहीये. काल सुद्धा नव्हतं, काल भयानक उकडत होतं ढग आल्यामुळे. आज जरा वारं तरी आहे, बरं वाटतंय आज. इकडं पण आर काय एन सी सी आहे. आत्ता गेला होय एकदा. हा, तो स्कूटरवर गेला. हल्ली रोज इथनं काढतोय मी, दिसतंय का? हरणाई दिसतंय? तिथं बसून काढतो, पण आज तिथं लोक होती म्हणून इकडं आलो थोडं पुढं.
आ पर्यटक भरून बस, आरडाओरडा चाललाय.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, चालू पर्यटक. ती बस गेली, ती आरडाओरडा करत गेली. ही दुसरी, ती पाठीमागे एक लांबवर होडी दिसतीये.
हो.
एक तर दिसतीये मला याच्यात, नाही ती मोठी असणार आहे खूप.
ते आमच्याकडे
हो का? अच्छा अच्छा. हे क्षितिज जे आहे ते जवळजवळ पंचवीस किलोमीटर लांबवरच आपल्याला दिसतं. फक्त तिथं असलेली होडी मात्र नाही दिसू शकत. ती ठिपक्यापर्यंत बारीक रूपांतर होतं ती. जसजशी लांब जाते, साधारण पाच सात किलोमीटर पर्यंतची होडी दिसते, पण नंतर जसजशी लांब जाते तस तशी ती ठिपक्यात रूपांतर होतं आणि दिसेनाशी होते. जेमतेम पाच सात किलोमीटर पर्यंतची होडी दिसते. रात्रीच्या वेळी आलो तर क्षितिजावरती सबंध, म्हणजे शहरामध्ये जसं रात्री लाईट्स दिसतात बिल्डिंग मधले, तसे ओळीने लाईट्स असतात तिथं. दाखवीन कधीतरी. चला, रविवारचा दिवस एन्जॉय करा. रविवारच आहे ना?
नाही, शनिवार.
शनिवार आहे का? अरे च्या, हा, तेच म्हणलं म्हणलं आज आज काहीतरी घोटाळा झाला म्हटलं. तर शनिवार आहे आज, शनिवार.
शनिवार.
सॉरी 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 मित्रांनो,
इकडं कळतच नाही काही. शनिवार, रविवार, सोमवार काही कळत नाही.
आम्हाला सगळे दिवस सारखेच वाटतात. तरी काम आहे, शेअर्सचं काम असल्यामुळे थोडंसं कळतं तरी. पण ते काल गुरुनानक जयंती निमित्त सुट्टी होती, त्याच्यामुळे काल शनिवारच वाटत होता. शेअर मार्केटला शनिवार रविवार सुट्टी असते, त्याच्यामुळे कालचा शनिवार वाटत होता आणि म्हणून आजचा रविवार वाटला मला. तर आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे. हे बघ, R C R N C C cadet.
हम्म. पण शाळेमध्ये घे असतातच बऱ्याच.
हा
एन सी सी.
हो, बघा मित्रांनो, लाटा, आवाज. काल रौद्र स्वरूप होतं, आज साध्या लाटा आहेत. साध्या म्हणजे तरी जोर आहे लाटांना, पण त्या मानाने खूप कमी आहे. चलो भेटू परत. बाय,
मोठी लाटा मोठी.
सी यू. उद्या भेटू परत. या सगळ्यांना आग्राचं निमंत्रण आहे, लवकर लवकर या.
आवाज.